नमस्कार मित्रांनो, दशांश अपूर्णांक धड्यावरील या भागामध्ये आपण व्यवहारी अपूर्णांकाचे दशांश अपूर्णांकात रूपांतर कसे करायचे हे पाहणार आहोत. मागील भागात आपण असे व्यवहारी अपूर्णांक घेतले होते की ज्यांचा छेद दहा किंवा दहाचा घातांक नव्हता. या भागामध्ये आपण छेदस्थानी दहा किंवा दहाचा घातांक असणाऱ्या व्यवहारी अपूर्णांकांना रूपांतरित करणार आहोत. आपल्याकडील व्यवहारी अपूर्णांक आहे दोनशे सात छेद दहा. सर्वात प्रथम आपल्याला दिसतोय की हा अंशाधिक अपूर्णांक आहे, म्हणजे याच्यामध्ये पूर्णांक संख्या सुद्धा असणार आहे. आता हे रूपांतर करताना आपण अंशस्थानी असलेली संख्या आहे तशीच खाली मांडणार आहोत. म्हणजे इथे दोनशे सात आहे, मी इथे दोनशे सात तसेच मांडलेत. त्यानंतर आपण छेदस्थानी जो दहाचा घातांक आहे किंवा दहा आहे त्यामध्ये किती शून्य आहेत हे पाहणार आहोत. आपल्याला इथे दिसतंय आपल्याला की इथे फक्त एकच शून्य आहे आणि जर इथे शून्य एकच असेल तर आपल्या उत्तरामध्ये दशांश चिन्हाच्या पुढे फक्त एकच अंक असायला पाहिजे आणि म्हणजेच आपलं दशांश चिन्ह हे इथे येणार आहे की ज्यामुळे सात हा एकच अंक दशांश चिन्हाच्या पुढे असेल. म्हणजे आपले याचे उत्तर आहे वीस पूर्णांक सात दशांश. आता तुमच्या लक्षात आलं असेल की या दशांश अपूर्णांकामध्ये सुद्धा पूर्णांक आहे वीस पूर्णांक. त्याचे कारण हा आपला अपूर्णांक जो होता हा अंशाधिक अपूर्णांक होता. अजून एक उदाहरण घेऊया, तीनशे तेवीस छेद हजार. आता इथे आपण पाहतो की हा छेदस्थानी दहाचा घातांक आहे. एक हजार हा दहाचा घातांक आहे. दहा गुणिले दहा गुणिले दहा हा एक हजार येतो. जेव्हा दहाचा घातांक असेल छेदस्थानी तेव्हा अंशस्थानातील संख्या आहे तशीच लिहायची. छेदस्थानामधील शून्य मोजायचे. इथे किती शून्य आहेत? तीन शून्य आहेत. आणि उत्तरामध्ये आपल्या आपल्या संख्येमध्ये दशांश चिन्हाच्या पुढे तीन अंक असणे गरजेचे आहे. एक, दोन, तीन. मी उजवीकडून तीन संख्या सोडल्या आणि त्यानंतर माझे दशांश चिन्ह दिले.
आणि मला माझे उत्तर मिळाले शून्य पूर्णांक तीनशे तेवीस सहस्त्रांश. आपण इथे पाहिलं की हा छेदाधिक अपूर्णांक होता, यामध्ये छेद हा अंशापेक्षा मोठा होता आणि त्यामुळे उत्तरामध्ये आपल्याला पूर्णांक संख्या मिळालेली नाहीये. जो दशांश अपूर्णांक मिळाला आहे त्यामध्ये फक्त अपूर्णांकच आहे, पूर्णांक नाही आहे. ही काही निरीक्षणे खूप महत्त्वाची असतात, कारण का या निरीक्षणांचा वापर करून आपण हे रूपांतरण सोपे करू शकतो. तेरा छेद दहा, माझं पहिलं निरीक्षण आहे की हा अंशाधिक अपूर्णांक आहे, त्यामुळे माझ्या उत्तरामध्ये मला पूर्णांक संख्या मिळायला हवी. छेदस्थानी दहा आहे, म्हणजेच अंश जो आहे तो आपला आपण आहे तसाच लिहिणार आहोत आणि छेदस्थानातील शून्य, एकच्या पुढील शून्य आपण मोजणार आहोत. आपल्याला आहे एकच शून्य आहे, म्हणजे उत्तरामध्ये आपल्या दशांश चिन्हाच्या पुढे एक अंक असणार आहे आणि म्हणजे दशांश चिन्ह हे एक आणि तीनच्या मध्ये इथे येणार आहे, जेणेकरून तीन हा एक अंक दशांश चिन्हाच्या पुढे असेल, उजवीकडे असेल. त्यामुळे आपले उत्तर आहे एक पूर्णांक तीन दशांश आणि जे माझं निरीक्षण होतं ते बरोबर ठरलेलं आहे, मला एक पूर्णांक मिळालेला आहे. पुढचा अपूर्णांक आहे तेवीस छेद एक हजार. पुन्हा एकदा छेदस्थानी दहाचा घातांक आहे, त्यामुळे आपण अंशस्थानातील संख्या आहे तशीच लिहिणार आहोत. हा छेदाधिक अपूर्णांक आहे, त्यामुळे मला याच्यात पूर्णांक मिळायची शक्यता नाही. छेदस्थानामधील शून्य मोजणार आहोत. आपल्याकडे आहे तीन शून्य. तीन शून्य म्हणजेच आपल्याला दशांश चिन्हाच्या पुढे तीन अंक असणे गरजेचे आहे. एक, दोन, पण आपल्याकडे तर अंकच नाही आता. आता काय करायचे? अशा वेळेस आपण ह्याच्या डाव्या बाजूला एक शून्य देऊ शकतो. एक, दोन, तीन जितकी हवी तितकी आपण शून्य देऊ शकतो. मी एक शून्य दिलेलं आहे आणि आता मी मोजणार आहे एक, दोन, तीन. तीन अंकांच्या पुढे माझं दशांश चिन्ह येणार आहे, त्यामुळे माझे उत्तर आहे शून्य पूर्णांक शून्य दोन तीन, शून्य पूर्णांक तेवीस सहस्त्रांश. इथे तीन अंक आहेत म्हणजे सहस्त्रांश. आपण याची सराव गणितही करणार आहोत नंतर, तेव्हा पुन्हा एकदा आपल्याला लक्षात येईल आपण काय केलेलं आहे. आता आपण पाहूयात दशांश अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर कसे करायचे. पहिली संख्या घेऊयात तेवीस पूर्णांक शून्य दोन.
याला आपण व्यवहारी अपूर्णांकामध्ये बदलणार आहोत. त्याकरता दशांश चिन्ह विसरून जायचे आणि जी संख्या येते ती अंशस्थानी लिहायची. दशांश चिन्ह मी विसरून गेलेलो आहे आणि मला संख्या मिळाली आहे दोन तीन शून्य दोन. दोन तीन शून्य दोन मी अंशस्थानी लिहिलेली आहे. आणि छेदस्थानासाठी मी सर्वात प्रथम लिहिणार आहे एक, कारण का मला दहाचे घातांक हवेत म्हणून मी पहिला लिहिणार आहे एक. आणि दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला किती अंक आहेत? दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला म्हणजेच या इथे किती अंक आहेत? इथे आपल्याला दिसत आहेत दोन अंक आहेत. आणि जेव्हा इथे दोन अंक असतील तेव्हा माझ्या छेदामध्ये दोन शून्य येणार आहेत आणि म्हणजेच तेवीस पूर्णांक शून्य दोन बदलणार आहेत दोन हजार तीनशे दोन छेद शंभर. काय केले आपण पुन्हा एकदा पाहूयात. ही जी संख्या आहे ही दशांश चिन्हाला बाजूला ठेवून आहे तशीच लिहिलेली आहे. म्हणजे हा दशांश चिन्ह जर मी बाजूला केलं तर माझ्याकडे राहतात दोन तीन शून्य दोन. मी तेच दोन तीन शून्य दोन अंशस्थानी आहे तसे लिहिलेले आहेत. आणि छेदस्थानी मी एक लिहिला आणि एकच्या पुढे मी शून्य लावलेली आहेत. किती शून्य लावलीत? तर दशांश चिन्हाच्या पुढे जितके अंक आहेत तितकी शून्य मी इथे लावलेली आहे. एक उदाहरण अजून घेऊया. एकशे दोन पूर्णांक तीन चार तीन. दशांश चिन्हाला विसरून जाऊया आणि येणारी संख्या अंशस्थानी लिहूया. एक शून्य दोन तीन चार तीन. दशांश चिन्हाला विसरून जी संख्या आली ती संख्या मी अंशस्थानी लिहिलेली आहे. छेदस्थानी सर्वात प्रथम मी एक लिहिलेला आहे. त्यानंतर मी मोजणार आहे दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहेत. इथे तीन अंक दिसत आहेत मला. तीन अंक असतील तर माझ्या छेदस्थानी एकच्या पुढे मी तीन शून्य लावणार आहे. आणि हे माझे दशांश अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतरण पूर्ण झालेले आहे. आहे का नाही सोपं? दशांश अपूर्णांक धड्यावरील मराठी टू इंग्लिश शब्दकोश. आम्हाला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच. तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर सुद्धा करा. आमचे इतर व्हिडिओज पाहण्यासाठी खालील व्हिडिओ लिंक्सवर क्लिक करा.